नमस्कार मित्रांनो आणि ग्राहक बंधूंनो, कसे आहात तुम्ही? तर मजेतच असताल. आता सध्या ट्रेंड कसा आहे? ट्रेंड सध्या सोशल मार्केटिंगचा आहे. त्याच्यामुळे आम्ही पण आता सोशल मार्केटिंगच्या माध्यमातून पालकांना, नागरिकांना आणि जे आमचे कस्टमर आहेत त्यांना संपूर्ण माहिती आपण ऑनलाईनच्या स्वरूपामध्ये द्यायचा प्रयत्न आता सुरू केलेला आहे. आपला हा स्टार्टअप व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे आपण आता याच्यामध्ये वेगवेगळे डॉक्युमेंट कोणत्या योजनेसाठी कोणते लागतात, शासनाच्या विविध योजना कशा आहेत, तर हे सांगण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. आज आपण पाहणार आहोत की मराठा कास्ट सर्टिफिकेट, ज्याचा आपण एस ई बी सी म्हणतो, एस ई बी सी प्रमाणपत्र काढण्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंटची आवश्यकता आहे याची आज संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. S E B C certificate काढण्यासाठी सुरुवातीला पालकाला त्याचे डॉक्युमेंट काय काय द्यायचे आहेत. समजा एखादी मुलगी आहे किंवा मुलगा आहे तर त्याच्या वडिलाचे डॉक्युमेंट आपल्याला लागत असतात. ते कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत ते आधी मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, पालकांचं आधार कार्ड लागेल, पालकांचं टी सी लागेल, पालकांचं रेशन कार्ड लागेल, पालकांचं लाईट बिल लागेल. हे झाले पालकांचे. परत पालकाचं कास्ट सर्टिफिकेट असेल तरीही चालेल, जर नसेल तरीही चालेल. आता दुसरे डॉक्युमेंट लागतात मुलांचे डॉक्युमेंट. मुलांचे डॉक्युमेंट कोणते लागतील तर मुलांचं आधार कार्ड लागेल, मुलांचं बोनाफाईड लागेल. जर बोनाफाईड नसेल तर टी सीची पण आपण कॉपी घेऊ शकतो, झेरॉक्स कॉपी, जे सेल्फ अटेस्टेड असेल किंवा शाळेमधून पण अटेस्टेड केलेली चालेल. तिसरा डॉक्युमेंट असतो वंशावळ आणि एकोणीसशे सदुसष्टच्या आधीचा पुरावा. ज्यावेळेस आपण एस ई बी सी प्रमाणपर प्रमाणपत्र काढतो त्यावेळेस एकोणीसशे सदुसष्टचा पुरावा मागितला जातो. एकोणीसशे सदुसष्टचा पुरावा कशासाठी मागितला जातो? आता प्रत्येकजण म्हणतो की माझी कास्ट आहे तर माझ्या मुलाची कास्ट त्याच्यावरती निघाली पाहिजे, पण हे साफ चुकीचं आहे. शासन निर्णय तुम्हाला असं सांगतो की एकोणीसशे सदुसष्टला ज्या तालुक्यामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये तुमचं वास्तव्य आहे त्या वास्तव्याच्या ठिकाणी जो पुरावा मिळतो, कोणता पुरावा मिळतो तर तुमचा खासरा असतो. जर तुमच्याकडे शेती जमीन, वडिलोपार्जित जमीन असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला कोणता डॉक्युमेंट मिळतो? खासरा मिळतो. आणि जर तुमच्याकडे शेती नसेल किंवा तुमची कुठलीही जमीन नसेल तर त्या केसमध्ये तुम्हाला जनगणनेचा उतारा दिला जातो. जनगणनेमध्ये तुमच्या आजोबाचं, तुमच्या पंजोबाचं नाव निघत असतं. आता बघा, वंशावळ कशी बनते? ज्यावेळेस तुमच्या जनगणनेमध्ये तुमच्या पंजोबाचं नाव निघतं तर त्या पंजोबाच्या नावापर्यंतचे महसुली पुरावे हे तुम्हाला मागितलेले असतात. महसुली पुरावे कोणते आले? शेताचे जुने रेकॉर्ड, घराचा कबाला, जागेचा आट. तर हे डॉक्युमेंट तुमच्या आजोबापर्यंत मॅच झाले पाहिजे. जरी तुमच्या घरी जुना कागद, प्रॉमिसरी नोट असेल, महसूल रिलेटेड कुठलाही कागद असेल, ज्या कागदावरती तुमच्या वडिलाचं नाव, तुमच्या आजोबाचं नाव आणि तुमच्या आजोबाच्या नावावरून तुमच्या पंजोबाचं नाव ही सिक्वेन्स कनेक्ट होतो, त्यावेळेस तुमची वंशावळ ही सिद्ध होते. आपण त्याला म्हणतो वंशावळ सिद्ध करणे. ही गोष्ट लक्षात ठेवा. वंशावळ सिद्ध झाली तर तुमचे सगळे डॉक्युमेंट हे व्हॅलिड असतात आणि मग तुम्हाला ते सर्टन कार्यालय जे तुम्हाला सर्टिफिकेट देतं एस डी एम ऑफिस, तर त्या ठिकाणी ते मान्य केले जातात. तर आता डोक्यातून ही कल्पना काढून टाका की जातीचं प्रमाणपत्र निघतं म्हणजे आपण एखाद्याची कास्ट जोडू, त्या कास्टचा रेफरन्स घेऊन आपल्याला कास्ट मिळेल. ठीक आहे. आता वंशावळ तयार झाली, तुमचा महसुली पुरावा तुम्हाला मी सांगितला कसा काढायचा, जनगणनेचा पुरावा सांगितला कसा काढायचा. तहसीलमध्ये जायचे, नकलेचा एक अर्ज मिळतो सेतू ऑफिसमध्ये, दहा रुपयाचा नकलेचा अर्ज घ्या, भूमी अभिलेख कार्यालयामध्ये जा किंवा रेकॉर्ड रूममध्ये जा अभिलेखमध्ये, त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं आधार कार्ड, जर तुमचे सात बारा असेल तर सात बारा जोडून तुम्हाला ते अर्ज करायचं, सात बारा नसेल तर नुसतं आधार कार्ड जोडून जरी तुम्ही ॲप्लिकेशन दिलं तर तुम्हाला ते काय देतात, जुनी प्रत देतात तुमच्या वास्तव्य असलेली आजोबा पंजोबा. समजा आता माझ्या आजोबाचं नाव तिथं निघालेलं आहे, तर माझं आता नेक्स्ट काम काय आहे, वंशावळ जोडण्यासाठी त्या नावाचा जो डॉक्युमेंट आहे तो मला आधी तो काढावा लागेल. समजा आता माझ्या पंजोबाचं नाव निघाले तर माझ्या आजोबाचं आधार कार्ड घेतलं तर माझ्या पंजोबाचं नाव निघेल. ठीक आहे. तर या ठिकाणी महसुली पुरावे मागण्याचा शासनाला पूर्णपणे अधिकार आहे, त्या कार्यालयाला अधिकार आहे. महसुली पुरावे कोणते असतील, तुमचे सातबारा असेल, घराचा कबाला असेल, आटा असेल, या सर्व डॉक्युमेंट तुम्हाला तिथे प्रेझेंट करावे लागतात. लक्षात घ्या, तुमच्या मुलाचे तुम्ही कास्ट सर्टिफिकेट काढता, जर डॉक्युमेंट वीक दिले, डॉक्युमेंट कमी दिले तर उद्या चालून व्हॅलिडिटीसाठी तुम्हाला अडचण येऊ शकते. डॉक्युमेंट अशा ठिकाणी काढा ज्या सेतू ऑफिसमध्ये किंवा माहिती सेवा केंद्रामध्ये डॉक्युमेंट हे प्रॉम्प्टली मेंटेन केलेले असतात. अभिलेख आहे, शासनाचा अर्ज, तुम्ही केलेला अर्ज तो प्रॉपर ठिकाणी आहे का, तो अभिलेख आहे शासनाचा. तुम्ही सायबर कॅफेमध्ये जाता, डॉक्युमेंट काढता आणि ज्यावेळेस ती संचिका पूर्ण गायब असते त्यावेळेस खरं नुकसान हे तुमचं होत असतं. पालकांनो सावध राहा. ज्यावेळेस तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट काढायचे, ऑथोराइज सेंटरला जा, शासनाच्या प्रमाणित सेंटरला जा, त्या ठिकाणी तुम्हाला पूर्ण प्रोसेस योग्य सांगितली जाईल आणि डॉक्युमेंट तुमचे स्टोअर केले जातील. कारण ज्यावेळेस तुम्हाला किंवा तुमच्या त्या सेंटरधारकाला शासनाने परवानगी दिलेली असते त्यावेळेस या सगळ्या गोष्टी त्यांना आधी सांगितलेल्या असतात आणि ते लोक त्यांच्या लेवलला ते डॉक्युमेंट मेंटेन करत असतात. आज तुम्ही पाहता सेंटर बरेच झालेले आहेत, पालक याच्याबद्दल दिशाभूल आहेत. आपला डॉक्युमेंट निघाला म्हणजे काम झालं असं नाही चालणार. आपला डॉक्युमेंट प्रॉपर ठिकाणी आहे का, आपली संचिका योग्य ठिकाणी आहे का, आपल्या मुलाला जर शासकीय नोकरी लागली तर ती संचिका बरोबर आहे का, या पूर्ण विचार करून डॉक्युमेंट काढा. मला असं वाटतंय की तुम्हाला एस सी बी सीसाठी जे डॉक्युमेंट लागतात त्याची संपूर्ण माहिती भेटलेली असेल. तर आज या व्हिडिओमध्ये आपण एस सी बी सीची माहिती बघितलेली आहे. धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.